हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसांच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना तुम्हाला सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलाच असेल की आज कशावर ब्लॉग आहे. तर आज आहे जे बिगनर असेल किंवा ज्यांना भाकरी जमत नसेल त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर एक नाही दोन नाही मी तीन प्रकारच्या भाकरी बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी प्लेटमध्ये कणिक काढला आहे. ते कणिक आहे ज्वारीचं, ते मिक्स कणिक आहे ज्वारी ते मिक्स कणिक आहे ज्वारी आणि उडदाचं. तर मी हे कणिक उडदाचं असल्यामुळे त्याला चिकटावापणा असतो, त्याच्यामुळे मी काही पाण्याचं काही मोण वगैरे काही ठेवलं नाही आहे. जर तुमच्याकडे नुसतं ज्वारीचंच असेल तर तुम्ही त्यासाठी पाणी थोडंसं कोमट गरम करा, जेणेकरून भाकरी आणि त्यांना चिकटावापणा येईल आणि भाकर मुरणार नाही. किंवा बाजरीचं जरी त्याच्यामध्ये मिक्स असेल, ज्वारी आणि बाजरीचं जरी मिक्स असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही गरम पाणी घ्या. तर गरम पाण्याने कसं होतं, चिकटावा लवकर येते आणि भाकर ही तुटत नाही. तर मी कणिक घेतलं आहे, कणिकेमध्ये मीठ टाकताय, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर तावा इथं गरम करायला आधीच ठेवायचा आहे. तर सर्व प्रकारे हळूहळू पाणी टाकत मी हे पूर्ण कणिक मळून एका साईडला असा गोळा बनवून ठेवला आहे. तर मी तुम्हाला एक नाही दोन नाही तीन प्रकारच्या भाकरी दाखवणार आहे. आणि जे बिगनर असतील किंवा ज्यांना जमतच नसेल तर मला असं वाटते त्यांना बघूनही तर तुम्हाला कोणती यामधली सर्वात इझी किंवा तुम्हाला येईल अशा प्रकारे सांगाल कोणता भाकरी तुम्हाला जमेल. तर सर्वात आधी मी कणिक मळून घेत आहे. तर हे कणिक मळताना तुम्हाला व्यवस्थित मळावं लागेल, थोडा वेळ लागेल पण व्यवस्थित मळून घ्या, जेणेकरून भाकर जे तुमची तुटणार नाही. तर तर पाणी वगैरे लावत तुम्ही ते कणिक छानपैकी मळून घेऊ शकता. तर मी ते बघा तुम्हाला दिसतच असेल ब्लॉगमध्ये, अशा प्रकारे तुम्हाला कणिक मळून घ्यायचा आहे. त्याचा मी छानसा असा गोळा करून घेणार आहो. तर हाताला पाणी लावत राहा, कारण भाकर चिकट चिटकली हाताला तर तुटण्याची जास्त शक्यता असते. तर मी अशा प्रकारे त्याला एक गोल शेप असा आकार दिला आहे. आणि भाकर हातावरची बनवताना तुम्हाला फक्त काठं दाबायची आहे. तर काठं दाबत असताना तुम्हाला काठं दाबायचे तसंच भाकरचा जो आकार आहे ना तो तसाच मोठा होत जातो. तर जर तुम्हाला वाटलं हातामध्ये हात सुकला असेल तर पाण्याचा हात लावून घेत जा. तर अशा प्रकारे मी भाकर काय तुम्हाला किती लेंथ हवी तशा प्रकारे भाकर करून ते ताव्यावर तुम्ही हळू प्रकारे टाका. टाकायच्या वेळेस थोडंसं व्यवस्थित टाका, कारण की भाकर तुटायची जास्त शक्यता असते. तर इथपर्यंत आकार झाला तर हळू टाकायचं आहे. तुम्ही भाकरला छानपैकी जिथं भाकर वगैरे तुम्हाला वाटतं तुटली असेल तर तुम्ही पुन्हा कणिक लावून ते जॉईन करू शकता. तर एका साईडला भाकर छानपैकी अशी परतून झाली आहे. तर हळूहळू आणि मेन म्हणजे भाकर जर पलटत्या वेळेस तुम्हाला दुसऱ्या हाताला व्यवस्थित लावा लागेल, जर लावलं नाही तर भाकर तुटण्याची शक्यता राहते. तर दोन्ही साईडला छानपैकी अशी भाकर भाजून घ्यायची आहे. तर आता इथं भाकर मी पलटून घेते पुन्हा. तर अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचे आहे. आणि तुम्ही हे गॅसवर सुद्धा डायरेक्टली भाजू शकता किंवा तुम्ही ताव्यावर सुद्धा हे दोन्ही साईडला भाजून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी दोन्ही साईडला भाकर भाजून घेतली आहे. ही झाली माझी पहिली पद्धत दाखवल्यामध्ये भाकर बनवायची. नंतर दुसरी पद्धत दाखवते आहे. तीनपैकी तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल तशा प्रकारे तुम्ही भाकरी बनवू शकता. तर दुसरी भाकर घे दुसरी भाकर आता बनवणार आहे, त्यासाठी सुद्धा मी कणिक घेत आहे. कणिक हे छान मळून घ्यायचं.
तर आता मी साईडला जे कणिक काढला तर त्याचा उपयोग करणारच आहे, तो ब्लॉग कंटिन्यू करा. तर पुन्हा कणिक छानपैकी मळून घ्यायचं आहे. तर जेवढं तुम्हाला कणिक लागेल तेवढा. तर एकाच वेळी भाकर जमत नाही थोडीशी, त्याच्यासाठी हे प्रॅक्टिस करावं लागेल तेव्हा जमेल. तर मी तर खाली टाकून घेतलं आहे, कोरडं कणिक टाकायचं खाली, नंतर तो गोळा त्या कणिकेवर ठेवायचा आणि छानपैकी ते भाकर हाताने थापून घ्यायची. तर मी भांडेसुद्धा भरत नाही, मी त्याच प्लेटमध्ये केली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पुन्हा ती भाकर थापून घ्यायची आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला भाकरचा आकार हवा असेल तेवढ्या प्रकारे छोटा मोठा ते साईज तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे भाकरचे तुम्हाला काठ थापायचे, जेणेकरून भाकरची साईज ही मोठी होणार आहे. तर ही झाली माझी दुसरी पद्धत. ही ही खूप सोपी पद्धत आहे. तर भरपूर जण ही पद्धत वापरतात आणि ती खूप क किचकट आहे. जसं आपण रुमाल वगैरे ओला करून टाकतो तर त्यासाठी भांडेही भरपूर बनतात निघतात आणि तो कपडा वगैरे ओला करणं ती पद्धत ही थोडीशी अवघड आहे. तर ही खूप सोपी आहे. तर मी अशा प्रकारे भाकर बघू शकता. मी तावा भरून ही भाकर बनवली आहे. वरून ते कणिक लागले राहते त्यावर तुम्ही असं पाणी टाकून पूर्ण पसरून घ्यायचं. तर या ही भाकर वगैरे टाकला तुम्ही गॅसही जास्त करू शकता. तर भाकर जशी होत आली तर बघायचं, चेक करायचं. तर चेक केल्यानंतर भाकरला हात एका साईडने हात नक्की लावायचा, कारण की भाकर जर अशी आपण सराट्यावर घेऊन अशी पलटवली म्हटलं तर भाकर तुटण्याची शक्यता राहते. तुम्ही अशा प्रकारे हात लावा. भाकर एकाच वेळी येत नाही, थोडं थोडं प्रॅक्टिस केलं तर येऊन जाईल. तर ही झाली म्हणजे दुसरी पद्धत. तर मी अशा प्रकारे आता पहिली तर मी पूर्ण ताव्यावरच भाकर पाचून दाखवली, आता मी डायरेक्ट तुम्हाला गॅसवर दाखवणार आहे. तर तुम्ही हे गॅसवरच भाजू शकता. तर साईडला मी एका साईडला पूर्ण भाजून घेतली, नंतर आता डायरेक्ट मी गॅसवर ठेवली आहे. तर मी भ भाजण्याच्या सुद्धा दोन पद्धती सांगणार आहे, एक ताव्यावर सांगितले आणि दुसरी म्हणजे भाजून. तर अशा प्रकारे ही माझी दुसरी पद्धत. तिसरी पद्धत जी मला खूपच सोपी वाटते, तर मी जास्त प्रमाणात तसेच भाकरी बनवतो जेव्हाही घरी बनवते. तर ते तिसरी पद्धत मी आता सांगते तुम्हाला, खूपच छान ते ही जशी आपण चपाती बनवतो तशाच प्रकारे तुम्हाला लाटून घ्यायची आहे. तर हे कणिक आहे, कणिकसुद्धा मी मळून घेणार आहे. आता सर्वांना कणिक छानपैकी मळून घेणार आहो आणि मी खाली करणार आहे ही भाकर. आता तुम्ही मला खाली तर खाली माझा गॅसचा ओढा नेहमी क्लीन राहतो, मी दोन्ही टाईम स्वच्छ धुते सकाळी संध्याकाळ, त्याच्यामुळे काही खराब राहत नाही, त्याच्यामुळे मी खालीच बनवणार आहे. तर खाली असं कणिक तुम्हाला पसरून घ्यायचं आहे कोरडं आणि त्याच्यावर भाकर ठेवायची आहे. आणि जे आपण लाटण्याने पोळ्या बनवतो सेम तेच प्रोसिजर इथं करायची आहे, लाटण्याने भाकरी लाटायची आहे. सर्वात सोपी पद्धत जी मी ही यूज करते तर मला ही वाटते. तर अशा प्रकारे तुम्ही बेलनाने ही सुद्धा भाकरी बनवू शकता. फक्त असं आहे की उचलताना थोडंसं केअरफुली उचला आणि तावावर टाका, फक्त हीच प्रोसिजर आहे. तर मी अशा प्रकारे भाकरी बनवतो, मला ही सर्वात सोपी पद्धत म्हणजे ही तिसरी पद्धत वाटते. तर फायनली जर तुम्हाला आकार ह्याच्यापेक्षा मोठा असेल तर लगेच होते, फक्त करताना थोडं केअरफुली जे केलं कणिक याला फक्त कणिक खूप जास्त प्रमाणात लागते, तर कणिक मी साईडचं पूर्ण काढून घेतले आहे आणि त्याच्यावर सुद्धा असं वरून पाणी टाकून ते पाणीसुद्धा पसरून घेतले आहे. तर पूर्णपणे पाणी पसरून घ्यायचं आणि भाकर छान होऊ दिली आहे.
तर एका साईडला छान झाले की परतून घ्यायची, ही खूप सोपी पद्धत वाटते मला. तर अशा प्रकारे मी तीनही भाकरी बनवून घेतल्या आहे. तर तुम्हाला कोणती आवडली सर्वात जास्त किंवा सोपी वाटली तशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा. अशा प्रकारे मी तीनही भाकरी बनवून दाखवल्या आहे. तर यापैकी तुम्हाला कोणती सोपी पद्धत वाटते त्या प्रकारे तुम्हीही घरी बनवून बघा. तर एकाच वेळी ते भाकर येत नाही यासाठी सुद्धा प्रॅक्टिस किंवा सराव लागतो, त्यानुसारच येते. कारण की मलाही एकदाच नाही येईल, त्यामुळे मी सराव केली त्यानुसारच मला आली आहे. तर तुम्हीही करून बघा, आज नाही उद्या नाही पण नक्की तुम्हाला भाकरी जमतील. अशा प्रकारे तर मी ही त्या खालीच गॅसवर ही भाजून घेणार आहो. तर अशा प्रकारे तीनही भाकरी बनवून झाल्या आहेत. चला तर मी ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. जर चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन प्रेस करा.